व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये असं म्हणतात की साठी बुद्धी नाठी. म्हणजेच काय, साठी उलटली किंवा माणूस साठीला पोहोचला की तो भ्रमिष्टासारखा वागायला लागतो. पण आता ज्यांच्याकडे जन्मतःच बुद्धी नाहीये ती व्यक्ती साठीमध्ये आली काय आणि नाही आली काय, काय फरक पडणार आहे? अशीच काहीशी गोष्ट maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाबतीत बोलावीशी वाटते. होय, साठी बुद्धी नाठी. साठी पार केलेले पृथ्वीराज चव्हाण आता वेडे झाले आहेत की काय, अशी शंका उपस्थित झालेली आहे. हल्ली पृथ्वीराज चव्हाण खूपच अदवा तदवा विधानं करत सुटलेले आहेत, इतके की अगदी इतिहासावर सुद्धा ते त्यांचं ज्ञान पाजळत आहे. ज्ञान पाजळत आहेत म्हणण्यापेक्षा ते त्यांचं मत व्यक्त करत आहेत आणि ते मत व्यक्त करणं देखील अत्यंत चमत्कारिक असं आहे. नेमकं पृथ्वीराज चव्हाण असं का बोलत आहे याचं कारण सुद्धा या व्हिडिओमधून शोधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, जो प्रयत्न आता आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. पण साठी बुद्धी नाठी असं आम्ही पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाबतीत का बोललो हे देखील तुम्हाला आज आम्ही सांगणार आहोत. नव्हे तर त्यांची एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ज्यातून तुम्हाला खरंच कळेल की congressच्या वळचणीला लागलेला हा maharashtra राज्याचा माजी मुख्यमंत्री खरंच वेडा झालेला आहे आणि यांची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे, हे भ्रष्ट झालेले आहे. मित्रांनो, त्यांची ती व्हिडिओ क्लिप दाखवण्या अगोदर एक छोटीशी विनंती. नुकताच आजारातून बाहेर पडलेलो आहे, त्यामुळे बोलताना थोडासा त्रास होतोय, कृपा करून सांभाळून घ्या. आणि आपलं जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथले जे रुग्ण आहेत, जे निकषांमध्ये बसतात त्यांच्यावर उपचार होत आहेत, जे निकषांमध्ये बसत नाहीयेत त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागतंय. गोरगरीब बिचारे जमिनी विकून, सोनं गहाण ठेवून, बायकोचे दागिने विकून पैशांची तजवीज करतायत, उधाऱ्या करतायत, हातउसने पैसे घेतायत. पैशांचा प्रचंड तुटवडा आहे त्यांच्याकडे, गोरगरीब आहेत बिचारे.
आपल्याला कॅन्सर झाला आहे याचं त्यांना दुःख कमी आहे, पण या कॅन्सरवर मात करण्यासाठी उपचारांचा जो खर्च करायचा आहे तो आपण करू शकत नाही आहोत, याची खंत त्यांना जास्त आहे आणि म्हणून ते अधिक खचत चाललेत. त्यांच्या घरातले सदस्य देखील खचत चाललेले आहेत. घरामध्ये अत्यंत सुन्न असं वातावरण आहे. वस्तुस्थिती आम्ही डोळ्यांनी बघितलेली आहे. या रुग्णांचे नातेवाईक ज्यांच्याकडे दोन वेळच्या खायची भ्रांत आहे, ती लोक या रुग्णांसाठी, त्यांच्या शुश्रूषेसाठी हॉस्पिटलच्या पायऱ्यांवर झोपतात, रस्त्यांवरच्या हातगाड्यांखाली झोपतात. दयनीय अवस्था आहे मित्रांनो. प्रभू श्रीरामाच्या कृपेनं, आशीर्वादानं आणि त्याच्या प्रेरणेनं आपल्या परिवाराने, प्रपंच परिवाराने एक संकल्प केला आहे की हे जे गरजू रुग्ण आहेत कॅन्सरग्रस्त, याच्या या दुर्धर आजारावर मात करण्यासाठी, यांना उपचार मिळवून देण्यासाठी, त्यांच्या औषधांचा खर्च करण्यासाठी आणि त्यांच्या नातेवाईकांची दोन वेळची जेवणाची सोय, यासोबतच त्यांना झोपण्यासाठी, विश्राम करण्यासाठी, ऊन, वारा, थंडी, पाऊस यांपासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून एक छोटंसं शेल्टर आपल्याला बांधायचंय, ज्यासाठी खूप खर्च लागणार आहे. आम्ही आमच्या परीनं आम्हाला जे जे शक्य आहे ते सगळं करत आहोत, परंतु निधी कमी पडतोय मित्रांनो. हे सत्कर्म करण्यासाठी, ही रुग्णसेवा, ईश्वर सेवा करण्यासाठी आम्ही तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो. तुम्हाला जे काही शक्य आहे ते दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर नक्की पाठवा. तुमची ही मदत एक जीव वाचवेल, एक अख्खं कुटुंब पुन्हा उभारी घेईल. तेव्हा कृपा करून सहयोग निधी, सन्मान निधी दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर अवश्य पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो Whatsup वर शेअर करा, म्हणजे एक एक रुपयाचा हिशोब आपल्याला ठेवता येईल आणि उद्या जर गरज पडलीच तर आपण हा सगळा हिशोब सुद्धा आपल्या परिवारासमोर नक्कीच मांडू मित्रांनो. त्यामुळे खात्री बाळगा आणि मदत करा, मन मोठं करा, पुढे या आणि दाखवून द्या की माणुसकी अजून जिवंत आहे. पृथ्वीराज चव्हाण जे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांचं एक अजब विधान समोर आलेलं आहे. बोलण्याच्या ओघामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी इतकी मोठी चूक केलेली आहे की जी चूक दुरुस्त होणं आता शक्यच नाहीये.
आपल्याकडे काही पंतप्रधान असे होऊन गेले ज्यांचं नाव जरी घेतलं तरी अभिमानानं ऊर भरून येतो. त्यातलेच एक पंतप्रधान म्हणजे लाल बहादूर शास्त्री आणि दुसरे स्वर्गीय atalbihari wajpai. या दोघांच्याही कारकिर्दीमध्ये भारताची मान उंचावलेली होती. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी atalbihari wajpai यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे. काय आरोप केलेला आहे हे त्यांच्याच तोंडून ऐका.
माझ्या मताप्रमाणे गेल्या 75 वर्षामध्ये भारतातून सर्वात मोठी जी परराष्ट्र धोरणाबद्दलची चूक झाली, सर्वात मोठी, ती अटल बिहारी वाजपेयींनी जी अणुस्फोट केली ती माझ्या दृष्टीने फार मोठी महाभयंकर घोडचूक होती. माझ्या मताप्रमाणे गेल्या 75 वर्षामध्ये भारतातून सर्वात मोठी जी परराष्ट्र धोरणाबद्दलची चूक झाली, सर्वात मोठी, ती अटल बिहारी वाजपेयींनी जी अणुस्फोट केली ती माझ्या दृष्टीने फार मोठी.
ऐकलत? पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं असं आहे की भारताने म्हणजेच atalbihari wajpai यांच्या सरकारने एक खूप मोठी चूक केली, जी या देशातली सगळ्यात मोठी चूक आहे. atalbihari wajpai यांच्या सरकारला परराष्ट्र धोरणच कळलं नाही किंवा परराष्ट्र धोरण यांनी धुळीला मिळवून टाकलं, त्याचा अवमान केला. कसा अवमान केला तर pokhranला अणुचाचणी घेऊन, parmanu चाचणी घेऊन. मित्रांनो, तो थोडा काळ आठवा जेव्हा america अख्ख्या जगावर डॉमिनेशन करत होती. america, रशिया हे सगळे देश अण्वस्त्र प्रबल झाले होते. आपण या स्पर्धेमध्ये कुठेतरी मागे होतो. इतकी मोठी लोकसंख्या आहे आपल्या देशाची. तेव्हा साधारण 80 करोड आपण होतो, आज 140 करोडच्या वर आपण आहोत. इतक्या मोठ्या लोकसंख्येचा देश आणि आपल्याकडे अण्वस्त्र नाही. जेव्हा चीनकडे आहे, जो शेजारी देश आहे आपला, दुसरीकडे पाकिस्तान प्रयत्न करत होता, रशिया आणि america तर केव्हाच अण्वस्त्रांमध्ये पुढे गेलेले होते. मग भारतावरच हे निर्बंध का?
तर त्याचं कारण असं होतं, अमेरिकेची इच्छा अशी होती की BHARAT अण्वस्त्र बनवू नये आणि सशस्त्र होऊ नये, कारण भारताने जर parmanu बनवलं, parmanu अस्त्र जर बनवलं, तो बॉम्ब जर बनवला आपण, तर आपण सुद्धा सैन्याच्या बाबतीमध्ये बलाढ्य होणार आहोत आणि हेच अमेरिकेला नको होतं. आणि म्हणूनच america भारतावर नजर ठेवून होता, लक्ष ठेवून होता, त्यांचे हेर भारतात फिरत होते. त्यावर एक सिनेमा सुद्धा येऊन गेला parmanu नावाचा, जॉन अब्राहमचा. त्यामध्ये डिटेलमध्ये काही गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत की कशा प्रकारे भारतावर निर्बंध लावण्यात आलेले होते. आपल्यावर दबाव होता की तुम्ही अण्वस्त्र बनवायचं नाही. मात्र तेव्हा atalbihari wajpai यांना एक गोष्ट जाणवली की आज जर आपण अमेरिकेच्या दबावाखाली आलो तर आपल्याला कायम त्यांच्या दबावाखाली राहावं लागेल. अमेरिकेच्या सॅटेलाइट रडारच्या नाकावर टिपचून आपल्या शास्त्रज्ञांनी मिलिटरीच्या साह्याने pokhran येथे यशस्वी चाचणी केली आणि जगाला कळलं की भारताकडे सुद्धा अण्वस्त्र आहेत. आणि तेव्हापासून जगातले अनेक देश भारताला टरकायला लागले, भीती वाटायला लागली लोकांना. और ये डर होना बहुत जरुरी था. अमेरिकेला सुद्धा ही अक्कल येणं गरजेचं होतं की उद्या चालून जर त्यांनी भारताकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर भारताकडे parmanu बॉम्ब आहे. पाकिस्तानची सुद्धा तंतरली होती, अजूनही तंतरलेली आहे. आपल्या एका परमाणूमुळे अख्खा पाकिस्तान नेस्तनाबूत होऊ शकतो. BHARAT आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धप्रसंग अनेकदा झालेले आहेत. इथून पुढेही अशी परिस्थिती अनेकदा निर्माण होऊ शकते आणि हेच अमेरिकेला नकोय. का? कारण अमेरिकेला चायनावर कंट्रोल ठेवण्यासाठी, अफगाणिस्तानवर कंट्रोल ठेवण्यासाठी, तालिबानवर कंट्रोल ठेवण्यासाठी पाकिस्तानचा तळ हवाय. आणि म्हणूनच या भिकारड्या पाकिस्तानला आज तागायत america फंडिंग करत आलेला आहे.
एका प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. रशियाने अण्वस्त्र बनवले तेव्हा अमेरिकेनं यांच्यावर निर्बंध लादले का? नाही. चायनानं बनवले, त्यांच्यावर निर्बंध लादले का? नाही. स्वतः america दरवर्षी नवनवीन अस्त्रांची निर्मिती करत आलाय, ते चालतं. मात्र भारताचा जर बनवला parmanu बॉम्ब तर ते वाईट आहे, ते परराष्ट्र धोरणाचा अपमान आहे. हे पृथ्वीराज चव्हाणांचं मत आहे. अरे तुम्ही खरंच भारतीय आहात का? हिंदू सोडा, हिंदुत्व सोडा, भारतीयत्व तरी आहे का तुमच्यामध्ये? या देशावर प्रेम आहे का? राज्याचे माजी मुख्यमंत्री आहात, डिप्लोमसी तुम्हाला कळायला हवी. देशाची राज्याची सुरक्षा कशी केली जाते, त्यासाठी काय काय करावं लागतं याची या माणसाला जाणीव नसावी. पृथ्वीराज चव्हाण यांनी हे विधान फक्त आणि फक्त यासाठी केलेलं आहे की यांना rahul gandhi आणि sonia gandhi यांच्या नजरेत यायचंय. काहीही करून पुन्हा एकदा आपल्याला congress दरबारी एखादं चांगलं पद मिळावं ही यांची मनीषा आहे. विधानसभेला तर पराभव झालेलाच आहे, असेंब्लीमध्ये तो काही बसता येत नाहीये. बरं, यांची आता इच्छा अशी आहे की काहीतरी करून काँग्रेसने आपल्याला राज्यसभेवर पाठवावं. ते राजकीय पद आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण ही असली विधानं करत सुटलेले आहेत. खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांना या एका गोष्टीची जाणीव असायला हवी की या राजकीय पदापेक्षाही मोठी गोष्ट ह्या देशामध्ये ही आहे की मी एक सच्चा भारतीय आहे आणि ह्या देशावर माझं प्रेम आहे. लहानपणापासून आपण हात पुढे करून शपथ घेतो आहो शाळेत, BHARAT माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, या देशावर माझे प्रेम आहे. पण पृथ्वीराज चव्हाण सारख्या लोकांची ही असली विधानं ऐकल्यानंतर मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की माझं या देशावर प्रेम आहे हे वाक्य यांच्या पुस्तकातच कधी नव्हतं का? यांच्या प्रतिज्ञेतच कधी नव्हतं का?
जर असतं तर ही असली विधानं यांनी केली नसती. atalbihari wajpai सारख्या निष्णात, हुशार, देशभक्त पंतप्रधानाबद्दल शंका घेण्यात आणि त्यांच्या निर्णयांवर चुका दाखवण्यात यांना स्वतःची हुशारी वाटते. हे स्वतः जेव्हा maharashtra राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी काय दिवे लावलेले आहेत? असा कोणता मोठा विकास करून दाखवला यांनी maharashtra राज्याचा की हे पंतप्रधान atalbihari wajpai यांच्यावर टीका करू लागले? पृथ्वीराज चव्हाण यांनी एकदा आरसा बघावा. आरसा बघितल्यानंतर स्वतःलाच एकदा प्रश्न विचारावा की मी महाराष्ट्रीय आहे का, मी भारतीय आहे का? छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील त्यांचा शस्त्रागार सुसज्ज ठेवलेला होता का? परकीय आक्रमणांना चोख उत्तर देण्यासाठी. एकीकडे पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की 12 लाखाचं सैन्य कशाला हवं? अरे 140 करोड पेक्षा जास्त लोकसंख्या आहे आपली, त्यांचं संरक्षण कोण करणार? तुम्ही करणार आहात का? सोनिया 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 जप करत काय बॉर्डरवर हिंडत बसणार आहात? फालतू विधान केलेलं आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी. महाप्रपंचतर्फे तर आम्ही याचा सपशेल निषेध करतो मित्रांनो. तुम्हाला या बाबतीमध्ये काही बोलायचं असेल, आमचा कमेंट बॉक्स रिकामा आहे, तुम्ही बोलायला सुरुवात करू शकता, आम्ही वाटच बघतो. congress किती रसातळाला गेलेली आहे. भारतीय जनता पक्ष, narendra modi, अमित शहा यांच्या देशापोटी आपण कधी देशद्रोही झालोय, BHARAT द्वेषी झालोय, हे यांचं यांना सुद्धा कळणं झालंय. मित्रांनो, यांच्या या असल्या गोष्टींना अजिबात थारा देता कामा नये आणि यांच्या या असल्या गोष्टी वेळीच खोडून काढणं गरजेचं आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच कसा वाटला कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. जाता जाता पुनश्च एकदा नम्र विनंती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलला आपण जी सेवा देत आहोत ती सेवा आता आपण वाढवत आहोत. आपल्याला त्या गरजू रुग्ण जे आहेत त्यांच्या उपचारांचा, औषधांचा खर्च करायचा आहे, त्यांच्या नातेवाईकांची दोन वेळची जेवणाची व्यवस्था आणि ऊन, वारा, पाऊस, थंडी यापासून त्यांचं संरक्षण होईल असं एक छानसं शेल्टर त्यांना बांधून द्यायचं आहे. आमचं काम चालू आहे आमच्या परीने. यामध्ये आम्हाला तुमचं सहकार्य, पाठबळ आणि मदत अपेक्षित आहे. खात्री आहे प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने हा संकल्प आपण प्रपंच परिवार नक्कीच तडीस नेऊ. मित्रांनो, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान आणि मदत पाठवावीशी वाटते ती अवश्य पाठवा. एक एक रुपयाचा ट्रॅक रेकॉर्ड आपण ठेवलेला आहे आणि तो आपण याच सत्कर्मात वापरत आहोत, कारण आम्ही आमच्या पदरचे पैसे देखील यासाठी वापरत आहोत. निधी कमी पडतोय म्हणून वेळोवेळी आवाहन करावं लागतंय. तेव्हा मित्रांनो, मन मोठं करा, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या आणि या ईश्वर सेवेमध्ये, रुग्णसेवेमध्ये सहभागी व्हा, एवढंच नम्र आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.